रायगडच्या पालकमंत्रिपदाचा तिढा अद्याप कायम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोस दौऱ्यातून रायगडच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला स्थगिती दिली. त्यानंतर मुख्यमंत्री मायदेशी परतले, पण पालकमंत्रिपदाचा तिढा कायम आहे. रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरेंना देण्यात आलं आहे. तर शिवसेनेचे आमदार भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आग्रही आहेत. जिल्ह्यात सेनेचे तीन तर राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा असताना रायगडमधील सेनेचे तिन्ही आमदार मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला पोहोचले. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय दोन दिवसांत जाहीर होईल. योग्य निर्णय होईल. तुम्ही घाई करू नका, असं मंत्री आणि सेनेचे आमदार भरत गोगावलेंनी माध्यमांना सांगितलं.
झालंय ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मीटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो. चल.
तुम्ही ठाम आहात का पण पालकमंत्री पदावर ठाम आहात तुम्ही?
ठाम आहे, ठाम आहे.